शाळेच्या छतावर बसून युवकाचं शाळेच्या दुरुस्तीसाठी आमरण उपोषण. शाळेची टीनपत्रे खराब झाल्यानं विद्यार्थ्यांचे होत आहेत हाल. शाळेच्या दुरुस्तीसाठी शाळेच्याच छतावर बसून आंदोलन. अंबड तालुक्यातील दाढेगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या छतावर बसून आंदोलन. JALNA जिल्ह्यात दाढेगाव येथील जिल्हा परिषद शाळेला पावसाळ्यात गळती लागते, त्यामुळे शाळेची दुरुस्ती करावी या मागणीसाठी जालन्यातील दाढेगाव येथील युवकानं थेट जिल्हा परिषदेच्या शाळेच्या छतावर बसून उपोषण सुरू केले आहे. दाढेगाव येथील जिल्हा परिषद शाळेला पावसाळ्यात गळती लागते, त्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होतात. परिणामी शाळेची दुरुस्ती करावी अशी मागणी गावातील राजू काकडे या युवकाने शिक्षण अधिकाऱ्यांकडे निवेदन देऊन केली होती. मात्र शिक्षण अधिकाऱ्यांनी या निवेदनाची कोणतीही दखल न घेतल्याने राजू काकडे या युवकानं अखेर गावातील जिल्हा परिषद शाळेच्या छतावर बसून उपोषण सुरू केलंय. जोपर्यंत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नवीन शाळेच्या नवीन इमारतीबाबत लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही असा इशारा काकडे यांनी दिलाय.
मागणी सर, र राजू दशरथ काकडे, सामाजिक कार्यकर्ता, ग्रामपंचायत सदस्य, दाढेगाव. माझी मागणी की पहिलं मी महापुरुषाला अभिवादन करतो की आज तीन जुलै आहे आणि अठराशे एकावन्नला महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिली शाळाची स्थापना केलेली. माझी मागणी की मी गेल्या वर्षी गट शिक्षण अधिकाऱ्याला, पंचायत समिती मुख्य कार्यकारी अधिकारी JALNA यांना आणि कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं होतं, तरी पण यांनी दखल नाही घेतली, कारण प्रशासन झोपी गेलं ते. आत्ता परत मी अठरा जूनला निवेदन दिलेलं आहे गट शिक्षण अधिकारी, तेव्हा यांना जाग आली. मी आमरण उपोषणाची मागणी केल्यानंतर यांना जाग आली.
का आमरण उपोषण सुरू केलंय तुम्ही?
आमरण उपोषण का सुरू केलं की सर, मी परिस्थिती पाहिली शाळाची पोझिशन, आपण ज्या शाळेवरती बसलो आहे की शाळेतले जे पावसामुळं पाणी पण साचते, इथे डेंग्यूचे मच्छर होतात, मुलाला मच्छर चावतात पायाला. एका शाळेमध्ये पाणी साचते आणि ते मुलं टोपल्यामध्ये पाणी भरून उपसून फेकतात आणि पोत्यानं पुसतात खाली.
कोणी आलं का इथं भेट द्यायला तुमच्या?
काल चव्हाण साहेब आलते, गट शिक्षण अधिकारी.
आता तुमची मागणी काय राहील?
माझी मागणी की मुख्य कार्यकारी अधिकारी येत नाही तोपर्यंत उपोषण सोडत नाही, लेखी भेटत नाही आणि तत्काळ मंजुरी येत नाही इमारतीला नवीन आणि शिष्यवृत्ती ही खात्यात पडत नाही मागासवर्गीची, सावित्रीबाई फुलेची आणि अस्वच्छ अस्वच्छ व्यवसायाची.
दादा, मला सांगा, तुम्ही अमर उप- आमरण उपोषण कधीपासून आणि कशासाठी सुरू केलं आहे?
मी सामाजिक कार्यकर्ता राजू दशरथ काकडे, ग्रामपंचायत सदस्य, दाढेगाव. मी आमरण उपोषण कालपासून दोन जुलैपासून चालू केलेलं आहे, कारण मी एकोणीसशे एकोणसाठला स्थापना झालेली शाळा आहे. पस्तीस ते चाळीस वर्ष झाले, अजून नवीन इमारतीचे बांधकाम झालेलं नाही आहे. परत याच्या मी गेल्या वर्षी एक वर्ष झालं आहे, मी गट शिक्षण अधिकाऱ्याला, जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी शिवला पण पत्र दिलं होतं गेल्या वर्षी, कलेक्टर साहेबाला पण दिलं आहे, प त्यांनी दखल नाही घेतली त्या पत्राची. प्रशासनाला परत मी अठरा जूनला अठरा जूनला पत्र दिलं गट शिक्षण अधिकारी, तेव्हा कुठं जागं झाले ते. मी टोकाची भूमिका घेतल्यावर आमरण उपोषणाची.
बरं, शाळेचा काय प्रॉब्लेम नेमका काय?
शाळेचा प्रॉब्लेम असा आहे सर की मी पाहिलं माझ्या डोळ्यानं, मी आपण ज्या शाळेवरती बसलो, तिसरी चौथीचे वर्ग इथे, की मुलं पाणी भरतात टोपल्यामध्ये, टोपल्यामध्ये भरून बाहेर फेकतात, की शाळा ही एक मंदिर आहे म्हणतात.
हं.
टोपल्यामध्ये भरतात आणि हे फेकतात पाणी पावसाचं आणि परत अ, म- पोत्यानं पुसतात.
हं. त्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होतात.
हा, हाल होतात. काही जर जीवितहानी जर झाली तर याला शासन प्रशासन जिम्मेदारी राहील.